शेअर करा आणि सबस्क्राइब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठीकडे मध्ये जात आहे आज या ठिकाणी आमच्या प्रदेशच्या महिला मूत्रच्या माननीय स्वागते शिर्ले यांचा प्रेक्षक सुमेषा तो एकदम नव्हे तर जगाचं सुद्धा लक्ष ज्या लोकसभा मतदारसंघाकडे आहे तीन की सातची लोकसभा आहे आणि आपले उदयनराजे हे देशातच नव्हे तर जागतिक स्तरावर त्यांच्याबद्दल लोकांना खूप आकर्षण आहे की त्यांना बघायचे त्यांना भेटायचे त्यांच्याशी बोलायचे आणि त्याच्या बरोबरीनं आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे ज्यांनी जागतिक स्तरावर आपल्या देशाला नेऊन म्हणजे पोहोचवलं ज्या अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी त्यांना विजा नाकारला होता त्याच राष्ट्रपतींनी म्हणजे त्यांच्या बाळासालाही कमी पडले नाही आणि त्यांना आग्रह होऊन म्हणजे त्यांनी बोलवलं कि मी सेवक आहे सगळ्यांचा प्रधानमंत्री नाही बघा सगळ्या येऊन पण सांगितल्या सुवर्णसाईनी सांगितल्या गेल्या दहा वर्षी आपण मला सांगते लाखो गरिबांना

पत्ता या आणि मला सांगा मी करतो असं कोण आहे हो राजा जी बघा तुम्ही तुम्हाला ते आहे तुम्हाला जमते मध्ये मी पाहिलं असेल तर बद्दल इतका आदर त्यांच्या मनात आहे अशा उदयन राजेना आपल्याला मोतीच्या मक्ती म्हटल्यावर पाठवायचे की नाही आणि एक प्रश्नात त्याला वातावरण इतकं चांगलं इतकं चांगलं आहे की आपले उगण महाराजच घेऊन येणार आहे तरी पण तुम्ही राहायचं नाही मी तरी चालेल गेलेला असं नाही कुठेही सात मेला जायचं नाही मैत्रींना सांगायचं तुम्ही कुठेही जायचं नाही आणि सात मेला एकत्रिणी मतदान करायचं तुमच्या सगळ्या सख्या असल्या मैत्रिणी नातेबाई महिला आपण ज्या ठिकाणी राहतो

म्हणजे जाणार केलं ना तर अशा प्रकारे तुम्ही आसपासच्या महिलांना पडजाबा करा तुझ्या हातात असत आता लक्ष्मी दर्शन आपले समोरचे विरोधी सभा आपल्याला पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक जमीने कमी किती आलं आणि आता बघ आडे बाबासाहेबांनी सहा सभा साकारत होता किंवा आमच्यामध्ये म्हणून सहा सभा घेतल्या पण आमची मोदींची एकच सभा

मला असं वाटत की मी काय मला आणि माझा एकच अभ्यास आहे त्यांना खूप अभ्यास आहे एकच अभ्यास आहे ते उद्याचा मला असं वाटतय की उद्या थोडीशी किती कुठ कामान्या की त्यांच्या मतलब कि उनके मन के बारे में कि कैसे प्रतिक्रिया क्या है उनके कैसा चरित्र क्या है यहाँ पे इतने सारे लोग हैं जो मुझे लगता है उनको मेरे से भी पहले से जानते हैं लोग मी काय बरे भाषण हे करून घेत नाही की मी काय सांगणार आहे तर ठीक आहे कहाणी कि उदयनराजे एक वार मुंबई मुंबईला गेले होते कामासाठी सतार बद्दलच कामसाठी ते गेले होते तुम्हाला माहिती आहे की उदयनराजेच स्वतःचं काय काम नसतं म्हणजे की त्यांची काही का कुठली पण संस्था नाही आहे

जिसके अगर नहीं करते तो उनका खुद का सब कुछ वो अपनी जेब भरते रहते हैं अभी सामने अपने कौन खड़ा हुआ है उसकी जेब देखोगे पेपर में ऐसे दिखता है कुछ नहीं है पर सबको मालूम है कि कितने कितना उन्होंने तो किया है अभी तो न्यूज पेपर में भी आ गया है पर मैं इतना बोलूँगी कि उदयनराजिका हमेशा आप लोगों ने साथ दिया है प्यार दिया है सम्मान दिया है आदर दिया है उसके पूरे कोई नहीं पूरे परिवार को मुझे हमेशा लगता है मैं कुछ भी बोल के चले जाती हूँ आपको तो इतने प्यार से मुझे तालिया भी देते हैं खुश भी होते हैं और सच में इतना प्यार करना बहुत बहुत मुश्किल है इस प्यार के लिए ही उदय राजे आपके सामने खड़े हैं उस प्यार से ही आपके लिए काम करने के लिए सामने खड़े हैं आप सबको मालूम है आप यहाँ पे बहुत सारे आजिमा माजी नगर सेवक आज माजी नगर अध्यक्ष और भाजपा के बहुत सारे कार्यकर्ता और उदयनराजे के शुभ इच्छुक ज़्यादा से ज़्यादा यहाँ पे इकट्ठे हुए हैं मुझे लगता नहीं है कि मुझे बहुत ज़्यादा प्रचार की जरूरत है प्रचार से ज़्यादा चार से ज़्यादा मैं इतना कहूँगी कि गर्मी का मौसम है आपको मालूम है बहुत गर्मी है बहुत मुश्किल है मैं तो महिला को तो देख के चौकती हो जाती हूँ कि इतनी गर्मी में रात सुबह जल्दी उठी रात लेट और हमेशा वो जो उनमें स्ट्रेंथ है और उनके कार्यकर्ताओं में है कि गर्मी का कुछ भी हो चाहे गर्मी हो बारिश हो जो भी हो तो उसके वजह से मैं ये बोलना चाहूँगी एक्चुअली मैं कुछ भी बोलने लगती हूँ तो उनका कुछ ना कुछ अच्छा बोलने लगती हूँ मैं कुछ और बोलने वाली थी कि बहुत गर्मी है और गर्मी में बाहर निकलना सबके लिए मुश्किल है आप सबके लिए मेरे लिए तो ऐसे लगता है कि पीछे वैसे ही वो जीतने वाले हैं तो आप कोई बात नहीं रहने दो नहीं तो ना अगर सांगे तो अगर कश्मीर पलट सांगे कि असल तो भी था वो ना कि कोई और बहुत बहुत दे देगा कैसे बाहर निकाल के ला सकते हैं और वैसे तो ये मैं कभी नहीं बोलती हूँ कि मतदान के दिन ऐसे करो वैसे करो पर तो यहाँ पे सब अपने ही हैं मैं गलत हूँ आप सब हो ना हमारे साथ ही मुझे प्रचार करने की जरूरत है मैं सिर्फ प्यार से आपसे बात करने के लिए आई हूँ और कुछ नहीं इसलिए यहाँ पे प्रचार से ज्यादा एक संपर्क हो जाता है में आभार माना सारे थैंक यू तुम्हें खूब खूब साथ मेला तुम्हें देना, देना और उसकी मैं बहुत आभारी हूँ और एक उड़के में रखती हूँ जय हिंद जय महाराज